पंढरपूर नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या इसबावी भागामधील विठ्ठल रुक्मिणी विसावा मंदिर ते हरिनयन पार्क रोड या चार कोटी रुपयांच्या डांबरीकरण रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून सुरुवातीला या कामाच्या ठेकेदाराने सदर काम अनेक दिवस पेंडिंग ठेवून त्यानंतर आषाढी वारीच्या तोंडावरती घाई गडबडीत करत आहे. हे काम वर्क ऑर्डरनुसार केल्याचे दिसून न येता या डांबरीकरणाचे काम नियमबाह्य तसेच रस्त्यालगत असलेले गटार वेडेवाकडे व महावितरणाचे रस्त्यावरील पोलही शिफ्टिंग न करता काम केल्याचे दिसून येत आहे. विठ्ठल विसावा मंदिर ते हरिण या रस्त्याचे काम गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून झाले नव्हते, परंतु ते काम सध्या चालू आहे, परंतु हे निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्यामुळे संबंधित कामाची पंढरपूर नगर परिषद मुख्य अधिकारी यांनी चौकशी करून त्या पुढील योग्य ती कारवाई करण्याची मागणी येथील रहिवाशांमधून केली जात आहे. तसेच मागणी करूनही संबंधित ठेकेदारास पाठीशी घालून सदर कामाची चौकशी न केल्यास येथील नागरिक कायदेशीर बाबींचा अवलंब करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या अगोदरही येथील नागरिकांनी या रस्त्याचे काम नियमबाह्य होत असल्याची लेखी तक्रार पंढरपूर नगर परिषद मुख्य अधिकारी यांना दिलेली आहे. तरीही नगर परिषद मुख्याधिकारी हे संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता तरी नागरिकांच्या या तक्रारीनंतर तरी मुख्य अधिकारी या कामाची चौकशी करणार का ते पाहावे लागणार आहे.